नमस्कार, छत्रपती संभाजीनगर जीवा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इथे बघतो की जिल्हाधिकाऱ्यासमोर भारत मुक्ती मोर्चाचे काही अधिकारी पदाधिकारी जमलेले आहेत. विषय आहे नारेगाव येथील कब्रस्तानच्या जागेबाबतचा. तर आपण काय विषय काय आहे नेमका कब्रस्तानचा, तर त्या पदाधिकाऱ्याकडून जाणून घेऊ आणि त्यांचे त्यांच्या प्रतिक्रिया काय आहे.
सर्वांना सस्नेह जय भीम, नमो बुद्धाय. मी Vishwajit Gonarkar, Buddhist international network राज्य सहसचिव म्हणून जबाबदारीने काम करतोय. आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी उपस्थित आहोत. तर या ठिकाणी मी सर्वप्रथम Jiva Shakti News या चॅनलचे मी अभिनंदन करू इच्छितो, कारण आज आम्ही हे जे आज आंदोलन निवेदन देण्याचं जे करतोय त्यासाठी मीडियासुद्धा पाठिंबा आलाय, म्हणून त्यांचं विशेष अभिनंदन. आता हा जो विषय आहे नारेगावच्या जमिनीचा, नारेगावची जमीन जी कब्रस्तानसाठी सरकारनं तीन वर्षापूर्वीच द्यायला पाहिजे होती, ज्याच्यासाठी तीन वर्षापूर्वीच भारत मुक्ती मोर्चा संघटनेद्वारे जे की माननीय वामन मेश्रामजी यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत आहे, तर हे निवेदन आम्ही कलेक्टर ऑफिसला दिलेलं असताना या कलेक्टर ऑफिसने रडगायचे धोरण करून विविध कारणं सांगून ही जमीन मुस्लिम समाजाला स्मशानभूमी म्हणून उपयोगात येईल या पद्धतीनं हस्तांतरित केली नव्हती. तर त्या उद्देशानं आज या ठिकाणी माननीय रमेशभाई खंदारे, सुरेश पटेल, माननीय मौलाना नईम कासमी साहेब, संतोष साळवे साहेब, अलियार भाई आणि स्वतः मी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. तर आम्ही जेव्हा कलेक्टर ऑफिसला त्यांची वेळ घेऊन जेव्हा भेटलो तर कलेक्टर साहेब साहेबांनी आमच्या सर्वांसमक्ष त्यांच्या कार्यालयीन अधिकाऱ्यांना फोन लावला आणि आमच्यासमोर त्यांनी आश्वासन दिलं कार्य कार्यालयीन अधिकाऱ्यांना सांगून की यांची जे रखडत पडलेलं जे कार्यालयीन काम आहे त्याच्यावर तुरंत कारवाई करून तलाठी वगैरे पाठवण्यात येऊन त्याची माहिती घेऊन उद्या माझ्या पटलावरती आणण्यात यावी आणि त्याच्यामध्ये जर कारवाई करण्यासारखे सर्व काही संकेत सगळे बरोबर असतील तर मी उद्याच्या उद्याच या जमिनीचा मार्ग मार्गी लावेल असं त्यांनी आश्वासन दिले. परंतु जर हे प्रशासन तीन वर्षापासून जर आमच्या संघटनेची हेळसांड करत आहे, असं जर हे यापूर्वी घडलेलं आहे, म्हणून मला नाही वाटत की खरंच ते यावर कारवाई करतील. कारवाई केली तर माननीय कलेक्टर साहेबांचं अभिनंदन. जर त्यांनी कारवाई खरंच जर उद्या केली नाही तर इथं उपस्थित आम्ही सर्व पदाधिकारी यांच्याद्वारे मी या ठिकाणी नमूद इच्छित इच्छितो की येत्या काळामध्ये आम्ही ह्याच कलेक्टर ऑफिसवर जनाजा मोर्चा घेऊन येणार आहोत. त्याचे परिणाम कलेक्टर साहेबांना त्यासाठी तयार तयार राहावे लागेल आणि त्याच्यानंतरही जर प्रशासनानं जर कारवाई केली नाही तर या ठिकाणी मी रस्ता रोको सुद्धा करून घेणार आहोत. जेव्हा रस्ता रोको झाला त्यावेळेला इथं स्थानिक जे काय अडचण निर्माण होईल त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही यांची याची शासनाने दखल घ्यावी. कारण जनतेचा जेव्हा प्रश्न रखडला जातो, जनतेचा जेव्हा प्रश्न सॉल्व्ह केला जात नाही त्यावेळेला अशी परिस्थिती तयार होती. त्यामुळे स्थानिक प्रशासनाने राज्य शासन याला दोषी राहील या ठिकाणी मी सांगू इच्छितो. या ठिकाणी सर्वांनी सहकार्य केले केल्याबद्दल मनसे धन्यवाद. मला अपेक्षा आहे की कलेक्टर ऑफिस कार्यालय हे खरंच उद्या हा प्रश्न तडीस नेऊन हा रिझॉल्व्ह करेल. धन्यवाद.